ओम नमः शिवाय. परळी वैजनाथ आणि बाबा बैद्यनाथ झारखंड, 12 ज्योतिर्लिंग, दोघातील फरक. परळी वैजनाथ आणि बाबा वैद्यनाथ म्हणजेच देवघर यातील फरक स्पष्ट. दोन्ही ठिकाणी शिवाचे पूज्य ज्योतिर्लिंग असल्याचा दावा केला जातो, पण त्यांची जागा, पुराणकथा आणि महत्त्व वेगळे आहे. 1. स्थान. बाबा वैद्यनाथ म्हणजेच देवघर झारखंड राज्यातील देवघर जिल्ह्यात आहे. परळी वैजनाथ महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी येथे आहे. 2. पुराणकथा. बाबा वैद्यनाथ म्हणजे देवघर कथा रावणाशी संबंधित. रावणाने शिवाला लंकेत नेण्यासाठी ज्योतिर्लिंग मिळवले, पण देवघर येथे ते स्थिर झाले. परळी वैजनाथ कथा सतीच्या अंगभंगाशी संबंधित. तिचे हृदय या ठिकाणी पडले असे मानले जाते. तसेच येथे भगवान शिवाने वैद्याप्रमाणे उपचार केले. 3. ज्योतिर्लिंग मान्यता. बाबा वैद्यनाथ म्हणजेच देवघर अनेकांच्या मते हे 12ही ज्योतिर्लिंगापैकी अधिकृत वैद्यनाथ आहे. परळी वैजनाथ महाराष्ट्रातील परंपरेत आणि काही ग्रंथांनुसार हेच वैद्यनाथ ज्योतिर्लिंग मानले जाते. यामुळे वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणाबद्दल शतकानुशतके वाद आहेत. काहींच्या मते झारखंड, काहींच्या मते परळी म्हणजेच महाराष्ट्र, तर काहींच्या मते पाटलादेवी आसाम आहे. 4. दर्शन व महत्त्व. देवघर खास श्रावण महिन्यात सुलतानगंज येथून गंगाजल आणून जलाभिषेक करण्याची परंपरा आहे. परळी येथे शिवपार्वती एकत्र पूजले जातात आणि महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. 5. वास्तुशैली. देवघर नागर शैलीतील साधे पण भव्य शिखर असलेले मंदिर. परळी दक्षिणोत्तर शैलीचे प्रभावी शिखर, मोठा प्रवेशद्वार व दगडी बांधकाम. श्री शिवाय नमस्तुभ्यं.